सलग तिसऱ्या दिवशी आज आपण पाहतो इथे आंदेकर कुटुंबियांचं जे अनधिकृत काम होतं, टपऱ्या होता, त्याच्यावर कारवाई केली जाते. माझ्या मागे आपण जर पाहिलं तर जो मासळी बाजार होता गणेश पेठेतला, तर याच गणेश पेठेतला बाकीच्या ज्या अनधिकृत टपऱ्या आहेत तर त्यांच्यावर आता पुणे महानगरपालिका आणि पोलिसांकडून कारवाई केली जाते. अगदी काही वेळापूर्वी इथल्या ज्या टपऱ्या आहेत तर त्या काढल्या गेलेल्या आहेत आणि मोठा पोलिसांचा बंदोबस्त असेल, त्यासोबतच पुणे महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत तर त्यांच्या बंदोबस्तात हे जे अनधिकृत अतिक्रमण आहे तर ते हटवण्यात आलेलं आहे. आता आपण पाहतोय JCB असतील, त्यासोबतच डंपर ट्रक्स असतील किंवा बाकीचे जे हे असतील तर त्यांच्या साहाय्याने हे सगळं इथलं अनधिकृत अतिक्रमण जे आहे केलेलं होतं तर ते काढलं गेलेलं आहे. यासोबतच त्यांच्या घरावर जे असणाऱ्या नावाच्या पाट्या आहेत तर त्या सुद्धा काढण्यात आलेल्या आहेत. अगदी काही दिवसांपूर्वी इथेच असणारा जो मासळी बाजार होता गणेश पेठेतला तर त्याच्यावर कारवाई केली गेली होती आणि त्यानंतर इथेच असणारे जे फ्लेक्स असतील त्यासोबतच जे त्यांचं अनधिकृत बांधकाम होतं तर त्याच्यावर कारवाई केली होती. आणि आज तिसरा दिवस आहे. आज तिसऱ्या दिवशी इथे असणाऱ्या ज्या टपऱ्या आहेत तर त्या टपऱ्या काढलेल्या आहेत. जवळपास 6 टपऱ्या ज्या आहेत त्या इथे होत्या, त्यापैकी 2 टपऱ्या आता काढण्यात आलेल्या आहेत आणि बाकीच्या 4 टपऱ्या ज्या आहेत त्या काही वेळाने काढण्यात येतील आणि त्यासाठीची सगळं काम जे आहे ते इथे आपल्याला अजूनही सुरू असलेलं पाहायला मिळत आहे. खरं तर आंदेकर कुटुंब जे आहे ते इथेच असणारी जी मासळी बाजार आहे तर त्या मासळी बाजाराच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षात जवळपास 20 कोटींची त्यांनी खंडणी जमा केली होती आणि त्याच संदर्भात अजून त्यांची चौकशी पुढची सुरू आहे. आता यामध्ये आणखी काय काय समोर येते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि आणखी काय काय अनधिकृत बांधकाम किंवा अनधिकृतरित्या काय काय त्यांनी केलेलं आहे त्याच्यावर आता काय काय कारवाई होती यापुढे सुद्धा ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.